कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्ट एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं मायकल, अ, ट्रेवर आणि लेस्टरची जी झालेली फर्स्ट स्टोरी आणि ती कशी फेल गेलेली होती. त्यानंतर मायकलचा जो मास्टर प्लॅन होता तो माहीत पडला आपल्याला. त्यांनी त्याची स्वतःची फेक डेथ सांगितली आणि सगळा पैसा घेऊन भाई तो लॉस सँटोसला सेटल झाला. सेटल होऊन पण त्याला तेवढी खुशी नाही भेटली की कारण की मायकलला जसा मुलगा पाहिजे होता तसा त्याचा पोरगा निघाला नाही. त्याचा पोरगा फुल वाया गेलेला पोरगामधला निघाला आहे. आणि मायकलची इच्छा होती की त्याच्या वया-, वयामध्ये जसं त्या तो वीसच्या वयामध्ये दोन वेळा जेलमध्ये गेलेला होता, तसं त्याच्या मुलांनी पण तसे तरी काहीतरी कांड केले पाहिजे होते. पण त्याचा मुलगा असा बिलकुल निघाला नाही. त्यामुळे आपला मायकल झालेला आहे फर्स्ट एड. त्याची सायकॅट्रिस्टकडे ट्रीटमेंट चालू आहे आणि तिथंच आपल्याला नंतर भेटतो फ्रँकलिन आणि लेमार. तर आज आणि फ्रँकलिन आणि लेमारचा पहिला मिशन आपण कंप्लीट करणार आहोत, जी आहे गाडी आपल्याला त्याच्या सर्व्हिस सेंटरपर्यंत पोहोचवायची आहे, सर्व्हिसेसकडे पोहोचवायची आहे. आणि फ्रँकलिनचा इंट्रोडक्शन मिशन असेल. त्यानंतर आपण गेम प्ले साईज थोडी वाढवणार आहोत. फ्रँकलिन आणि लेमारचं मल्टिपल गेम प्ले एका प्रत्येक एपिसोडमध्ये असणार आहे. हा एपिसोड छोटा असणार आहे बट मजा येणार आहे. चला भेटूया आपलं डायरेक्टली गेम प्ले एपिसोडमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Let's go. Welcome back फ्रँकलिनच्या एपिसोडमध्ये. आता आपल्याला इज्जतमध्ये जाऊन एक गाडी चोरायची आणि ती त्याला त्या शोरूमवाल्याकडे द्यायची.
This nigga must got the baby dick. Yeah, and all this shit paid for with bad credit.
You know आपल्या आपण सर्वांनी हा एपिसोड म्हणजे ही स्टोरी प्रॉपरली बघितलेली आहे. एक चूज करायची कार आणि आपण नेहमी रेड कलरचे charge घेऊ शंभर टक्के भाई.
Come to daddy. Which one you want, nigga?
I like red colour.
Like that? Bobby big dick on a nigga, huh?
आणि हा मला, मी तुला सांगतो, मी आताच सांगतो भाई, गाडीत मी ठोकणार आहे, फुल ठोकणार आहे.
Shit, for real, homie. Damn, this motherfucker got robo roof and everything, nigga.
Because G T F आहे आणि त्यामध्ये जर गाडी ठोकली नाही तर मजा नाही येणार.
He should have paid the nizzo.
Man, you gotta grind to get that shit.
Let's go.
Now it's back on us.
Hell yeah, I wanna see what it do.
चल चल बेटा चल,
Hey, hit me on the speakerphone, Lord.
Oh, it's like that? For sure, homie.
Follow Lamar.
Right up here, homie. I'm about to go nice and slow for your bitch ass.
ऊ भाई फर्स्ट टाइम माझी अशी चांगली ट्रिप लागली भाई, first time.
All right. Hey, remember we gotta be careful with these rides, homie. The Simeon ain't about to dock my pay again.
काय केअरफुल ना भाई, ठोकू आपण बिंदास.
Homie, man, if you need some bread, I can hook you up with J B's tow truck.
भाई लेमरला मला असं वाटतं मी पहिल्यांदा हरवू शकतो.
It ain't got glamour, but it's some money to be made.
ओ हो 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 वो तुझ्या, अरे यार हे घालवली ना भाई तुम्ही लोकांनी, एवढ्या चांगल्या रिदम मध्ये होतो मी.
So him and Tanya can smoke crack in peace?
ठीक आहे ठीक आहे चल. आहे लेमर दिसतो तसा मला समोर अजून, त्याच्या जवळजवळ राहिलो तर बरं आहे भाई.
Woo! You wanna get whips like this, you gotta stay on your grid nine.
Nigga ain't do some time over nickels and dimes?
ऊ भाई काय स्पीडला चालते गाडी यार. O O O no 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 थांब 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 थांब.
I stick to repos, dog.
हा भाई मी ना नॉर्मली कधी ब्रेक मारत नाही, मी फक्त ओ
Right, right, right. Okay.
Keep up, homie.
गेले.
Hey, I come at you from The shoulders, homie. Man, shit.
चला फिल्म सिटीमधून जाऊ. इथं एलियन पण असतील हे बघ.
Oh, we filming shit here, huh?
आई ग ठोकला. आई ग, लपडा लपडा.
Down this alley here.
What? I hear you.
ए थांब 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 थांब.
You can't just take from me.
आईची कटकट यांच्या भाई.
Dead already. You just don't know it. You gotta watch out, fool.
Lamar कुठे गेला? अरे यार का फालतूगिरी आहे. ठोकू नको ठोकू नको ठोकू नको ठोकू नको ठोकू नको. लोकांना उडवला तरी चालेल. चल चल चल, उडवला उडवला. आई शपथ, वाट लागली भाई, वाट लागली. काय गाडी उडते भाई, काय गाडी उडते.
Remember, this is your Terrier's car.
Whatever you say.
आई ग ठोकला त्याला पण.
Yeah, whatever you say.
बापरे भाई, मला दोन तीन वेळा महाकुंभला जायला लागेल. एवढे पाप ते मी पहिल्या दुसऱ्या एपिसोडमध्येच केलं.
Any ticket we get gonna go on that fool license.
Well, in that case, we might as well enjoy ourselves.
पहिल्या एपिसोडमध्ये फक्त मी बँक लुटली होती, दुसऱ्या एपिसोडमध्ये ॲटलिस्ट मी दहा बारा जणांना उडवलंय.
Hey, be careful.
At least
Keep up, homie.
Yeah, yeah, yeah.
Easily दहा जणांना, दहा बारा जणांना मी तोडलंय, लिटरली उडवलं नाही, मारलंच आहे Direct.
Fine.
Benders home game. Let our players.
आणि हीच तर या गेमची मज्जा आहे.
All right.
अरे कंपनीवाले माझ्या घरी येऊन माझी वाट लावलं पाहिजे. काय गाडीची हालत यार, मी किती ट्राय करतो की जी टी मध्ये गाडी प्रॉपर चांगली राहिली पाहिजे, but नाही ना, नाही राहतच नाही कधी.
Game melee result in a couple of burnt cars.
हे बघ,
A proper English riot to shreds.
थांब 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 भाई, इज्जतीत चालवू नाही शकत. बघ गेम संपेपर्यंत ना आपण एकदम कडकमध्ये ड्रायव्हिंग शिकणार आहोत.
The L S Benders. Season tickets only fifty dollars.
ना हा पण ना सरळ नेत नाही ना भाई.
We buzzing the Union Depository, motherfucker.
That super bank? Motherfucker, you an idiot.
ए थांब थांब थांब, आता पोहोचलोय पोहोचलोय आपण.
Gang crime is on the rise. Experts blame.
यास भाई, शांती भेटली, शांती शांती.
What you going slow up the road for, dog? Move over so the traffic can flow through.
आता पोलीस येणार.
Whatever, nigga. I let something flow through your ass.
Dog, I ain't too sure that joke works, dog.
आयशो स्पीडचा आवाज वाटतो यार मला नेहमी.
Oh, shit, the one time.
म्हणजे आता जेव्हापासून मी आयशो स्पीडला बघितलंय तेव्हा मला तो
Be cool, fool. We got the paperwork.
Whatever, you explain that shit.
निघा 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 बोलल्यानंतर त्या फ्रँकलिन आयशो स्पीड सारखं वाटतं, म्हणजे आवाज
I see you at the dealership.
Explain that shit my ass.
त्याचा. चल चल चल, आले आले आले, सटका सटका इथून सटका.
Percent stake
ओय
Man, sorry about that.
is
You know what? Fuck this.
the expansion domestic operations.
भागो भागो इधर से भागो.
Expect more privatized high security firms to begin domestic operations as the war on terror continues to rage. Gang crime is on the rise, and politicians are blaming lack of media coverage and sensationalism.
सटक सटक, सुसाट जायला लागेल भाई, ऑप्शन नाही आपल्याकडे.
The recent fall in the popularity of gang movies, focusing on both African American and Hispanic street gangs, has led to a rise in gang violence, experts warned yesterday.
As people no longer have movies to warn them of the danger of making bad choices.
All good, all good, all good.
And his struggling Richards Majestic Studios will be reeling today from the news that another historic movie studio, Lowenstein Pictures,
Almost good. चल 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 भाई, सटक म्हणजे येऊ दे ना आता, एवढा वेळ तर झाला आता.
Will there soon be nothing left in America but reality T V and property that nobody can afford? The funding war between I A A and F I B intensifies after Congress promised to slash spending and both agencies recommend it's the other one.
Come on, come on. चला Okay भाई, डीलरशिपला जायचं इझिली. त्याला काल return करून देऊ दे त्याचे, भले मी त्या गाडीची पूर्ण वाट लावलेली आहे,
Were celebrating yesterday after the Supreme Court of the state of San Andreas overturned the Revenue Service's claim that the
There's a car right here.
but जवळच आहे रे, बरं झालं, तेवढा पण लांब नाही भाई.
Epsilon program was a cult and a pyramid scheme and not a real religion, and therefore should have its charitable status repealed.
हे साईड लावा, side लावा, ये बंदा directly गाडी ठोकने वाला है.
Mister Karbach, who is believed to have amassed a fortune of several billion dollars, wept on the steps of the courthouse. I'm Carl Kelly.
चल let's go guys. काय मजा येते यार गाडी चालवायला, खरं सांगतो मजा म्हणजे अख्खा गेम खेळायला मजा येणार आहे भाई. गुजबम्स वाली मोमेंट आहे भाई.
You are a racist and I don't like you.
खूप दिवसानंतर अशा जी टी ए फायचे games खेळतोय मी.
And I will not sell you this car. I will not. You make my skin crawl, you neo-Nazi.
आता जरा गाडी बाहेर चांगली वाटते, पोहोचल्यानंतर गाडी जरा चांगली वाटते.
You are all the same. You're disgusting. This racist insulted me.
मायकलचा पोरगा आहे.
Hey, what's up, fool? Who you calling a nigga?
No, no, I'm not calling nobody a nigga.
Wait, what the fuck?
I, I mean, N-word. I, I, that, that's not cool, man. I don't say that.
You fucking right, and you better keep it right, because this man right here, he's an international businessman, a multiculturalist.
That I could not have said better myself.
आता ह्यातूनच भाई मायकलचे खरा प्रवास सुरू होणार आहे भाई.
Ah. But seriously, maybe he's not a racist. But I don't think that he is man enough for a car like this.
Wait, wait a second.
<laughs> This guy right here, him, get him a hybrid. That's a real man's car.
<laughs> I think you are right, Lamar. You get a tax rebate. I understand. Money is an issue, eh?
Money isn't an issue.
This is the best part. Watch this when he reel him in, he gonna get all his full money. Watch this.
Look, man, I gotta go. Hey, Simeon, I'm out. I holler at you, homie.
It's the best part, man.
Let's go भाई.
So, Jimmy, are you sure you are man enough?
हा गाडीची तर आपण वाट लावलेलीच आहे. Welcome to the Los Santos.
Take the wheel and show me.
आणि समोर आपली गाडी आहे भाई.
Sure, okay.
Each playable character has their own unique vehicle.
How about we fall through, huh?
Lamar, तुला काही पाहिजे का? अच्छा, लिफ्ट म्हणजे सोबत येतोय. ये ये
Okay. This chump change, how I'm gonna knock a bad, grown and sexy bitch if I ain't got a fat peas
फ्रँकलिनच्या हाऊसवर जाऊया.
Who you trying to impress?
Your auntie Denise with all that ass, nigga, she got ass.
She grown, yeah. She grown into a fucking idiot.
No, she's sexy.
Sexy? She more like obsessed with sex, nigga.
Nah, mad for the penis. That's exactly how I like my women.
काय पण बोला, गाडी सरळ चालवण्यात मजा नाही जी टी एमध्ये. असा कोणता जी टी एचा प्लेअर नाही भेटणार जो गाडी सरळ चालवेल. म्हणजे E T C E T S खेळताना, युरो ट्रक खेळताना आपल्याला एवढी सवय लागली प्रत्येक गोष्टीची. ही सगळी सवय मी जी टी एमध्ये मोडणार आहे भाई.
Man, shit, it's good to be home.
चल पार करू.
What's up? Can a low come up in your crib?
फ्रँकलिनचा घर आहे भाई. चला देखूया, फ्रँकलिनच्या घरात जाऊन येतो,
Man, fuck you. I'll see you at work.
Oh, nigga, don't hate me 'cause I'm beautiful, nigga.
जरा घराचा पण tour करून देऊ दे.
Maybe you got rid of that old yee-yee ass haircut you got, you get some bitches on your dick. Oh, better yet, maybe Tanisha will call your dog ass if she ever stop fucking with that brain surgeon, the lawyer she fucking with, nigga.
नेग नेग म्हणजे आपल्याकडे जे नॉर्मल आपण मित्रांना बोलतो, शिव्या घालतो, तशा प्रकारे बोलतात ते.
Ooh, honey. <laughs> Y'all telling me? Oh, he here.
फ्रँकलिन घरी आलाय आणि तो वैतागला असेल, कारण की घरात येणारा त्या तो घर होमली मॅन नाही ना शेवटी, तो वैतागले त्याच्या आंटीला.
We living on top of each other and it ain't right. Shoo! Shoo! Get on out of here. Okay, baby. I see you at the thing. You hear? I was on the phone, boy. Don't be listening. Goddamn freeloader.
चला, ही फ्रँकलिनची रूम आहे भाई. Sleeping on the bed will save the game in advance time. झोप बाबा झोप. नाही, चेंजिंग क्लोथ्स. हा भाई, कपाट भरावं लागेल आता मला. वॉर्डरोबमध्ये चेंजेस करू शकतो आपण. I know that, I know that. आणि तीनशे अडीचशे पै अडीचशे रुपये भेटलेले आहेत. पैसेवाला आहे फ्रँकलिन अँड लेमार. ओके, आणि फ्रँकलिनच्या घरामध्ये श्री गणेशाची मूर्ती आहे. वा वा वा, गणपती बाप्पा मोरया. चा फ्रँकलिनचा इंट्रोडक्शन झालेला आहे, मायकलचं Introduction झालेलं आहे.
Are you cooking for me tonight, boy?
दोन इंट्रोडक्शन, दोन मेन कॅरेक्टर आणि ट्रेवर आपल्याला गेमच्या खूप नंतर भेटणार आहे, मिडलला भेटणार आहे. तर इंट्रोडक्शन दोन यांचे कडकमध्ये झालेले आहेत. भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, एन्जॉय करत राहा. Bye bye, take care, sweet dreams.
Why you got to make all that racket?
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.